एकीकडे दिवाळीच्या खरेदीची धामधूम सुरू असताना राज्याच्या राजकारणात मोठा बॉम्ब फुटण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षातील एका आमदाराची पक्षातून हकालपट्टी होण्याची शक्यता दिसून येते. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांच्यावर ही कारवाईची टांगती तलवार असून पक्षाकडून त्यांना लवकरच नोटीस बजावण्यात येणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांच्यावर अजित पवार संतापलेत. जगताप यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे बऱ्याच चर्चा होत आहेत. नुकतेच जगताप यांनी दिवाळीची खरेदी फक्त हिंदूंच्याच दुकानातून करा असं आवाहन केलं होतं. या विधानावरून पुन्हा एकदा अजित पवार यांनी त्यांची नाराजी व्यक्त केली आहे. आज संग्राम जगताप यांना नोटीस पाठवण्यात येणार आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून अहिल्यानगरमध्ये हिंदू मुस्लिम संघर्ष वाढल्याचं दिसत आहे. काही दिवसांपूर्वीच MIM नेते असदुद्दीन ओवैसी यांची नगरामध्ये सभा झाली होती. यावेळी संग्राम जगताप यांनी त्यांच्यावर टीका केली होती आणि या टीकेला उत्तर देताना जगताप यांनी फक्त हिंदूंच्याच दुकानातून खरेदी करा असं विधान केलं होतं. त्यामुळे हा वाद सुरू झालाय. मात्र आज पाठवण्यात येणाऱ्या नोटीसला जगताप यांच्याकडून खुलासा नाही झाला तर त्यांची थेट पक्षातून हकालपट्टी होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर त्यांनी या विधानाबद्दल माफी मागावी असं देखील अजित पवार यांनी म्हटलंय.